चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण उपवासाचा दम आलू. त्यासाठी घेतले मी 5 ते 6 बटाटे, थोडेसे शेंगदाणे, काजू, हिरव्या मिरचीचा ठेचा. अगोदर आपण बटाटे सोलून घेणार आहोत. हे बघा, असे बटाटे सोलून आपले रेडी झालेले आहेत. हे बघा, इकडे भात घातला आहे मी पोरांसाठी. तिकडे कढाई गरम व्हायला ठेवलं आहे. आता मी बटाट्याला थोडंसं असं असं हे करून घेणार आहे चमच्यानं. कढाई गरम झालेली आहे. आता टाकून घेतो आहोत आपण 2 ते 3 पळ्या तेल. आता याच्यामध्ये बटाटे, इकडे बटाटे फ्राय होतात आपले, तोपर्यंत आपण वाटून घेणार आहोत. शेंगदाणे थोडे टाकायचे आपल्याला, जास्त झाले. हे बघा, हे वाटून घेणार आहोत. हे बघा, असं बारीक करून घेतलं. आता टाकत आहे मी खोबऱ्याचं किस 1 चम्मच, 1 ते 1.5 चम्मच, हिरव्या मिरची ठेचा तेही 1 चम्मच. हे बघा, थोडंसं फिरवून घेतलं आहे. आता मी याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आणि एकदम बारीक गंधासारखं वाटून घ्यायचं आपल्याला पेस्ट. हे बघा, असं एकदम बारीक वाटून झालं आहे. आपले बटाटे फ्राय होईपर्यंत आपले, हे बघा, आपले बटाटे पण फ्राय होत आहेत, तोपर्यंत आपला मसाला झाला रेडी.
हे बघा, आपले बटाटे भाजून रेडी झालेले आहेत. सोनेरी कलर आला बघा छान. आता आपण काढून घेणार आहोत. आता ह्याच तेलामध्ये आपल्याला मसाला परतून घ्यायचा आहे, जे तयार केलं आहे आपण. तो मसाला छानपैकी परतून घ्यायचा आपल्याला तेल सुटेपर्यंत मस्त. एकदम स्लो गॅसवर येते. त्यात टाकत आहोत उपासाचं मीठ, अंदाजे 1 चम्मच. हे बघा, छानपैकी तेल सुटले. आता हे मिक्सरचं भांडं धुतलेलं थोडंसं पाणी टाकत आहोत, जास्त नाही. ह्याला पण 5 मिनटं आपण इकडं पाणी गरम व्हायला ठेवलं मी, गरम पाणी टाकणार आहे, गार पाणी नाही टाकत. नाही बघा, छानसं उकळलं, तेल सुटले. आता आपण बटाटे टाकू. आता टाकणार आहोत गरम पाणी. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, जास्त पातळ पण नको, जास्त घट्ट पण नाही. आता याला 10-15 मिनटं आपण एकदम स्लो गॅसवरती ठेवणार आहोत. एक 10 मिनटं आपण याला झाकून ठेवणार आहोत. हे बघा, आपली भाजी झाली रेडी.
हे बघा, बटाटा पण शिजलाय आहे का, आणि एकदम पातळ नाही, घट्ट सर आहे रस. अशा पद्धतीने रेडी झालेले आहे. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.